महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर चिंचणीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज पंधरवाडी चर्चा बैठक श्रीमानजी सोनवणे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. त्या बैठकीमध्ये विदेशी विधाता आपले भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्याला माझा प्रणाम. तसेच आम्हा गोरगरिबाला जागवून घेणार, दुःखातून मुक्त करून घेणार माझे स्वयं भगवान बाबा बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्याला माझा प्रणाम. तशीच आमची वाराणसी आई उपस्थित आहे, तिला माझा प्रणाम. आज बसलेले सेवक, सेविका, बालगोपाळ आणि कार्यकर्ताजी, अध्यक्ष साहेब, ह्या सगळ्याला माझा नमस्कार. पहा, मार्गात सगळे दुखी येते आणि मी पण दुखी होतो. कोणी घरघरस्ती सांगते, कोणी काही सांगते, आपल्या आपल्या परी सगळे बरोबर आहे. पण ह्या मार्गात घरगरस्ती उंच आणण्याकरिता आणि मानवाचे उद्धार करण्याकरिता हे फक्त बाबांनी सांगितलं कोणाला, आपल्या सेवकाला. पण हे आपल्या जीवनाचा आपण उद्धार बी करत नाही आणि मानवी जीवन खाली जो राहते उंच आणू बी शकत नाही. कारण आज मला सरासरी वीस वर्षाच्या जवळजवळ झाले म्हणते. ठाकरे साहेब आहेत, मा मागून आले आहेत मार्गात, वैद्य साहेब आहेत मागून आलेत महामार्गात, ज्येष्ठ सेवक हे आहे. पण मला असं वाटते थोडं, आजचे सेवक आलेले भगवंताजवळ शपथ घेते आणि हे व्यसन मुक्त करण्याकरिता ह्या मार्गात येते आणि कार्यकर्ता जेव्हा जाते की आजी म्हणे मा आतून चुकी झाली, चुकी कशाची आहे? आणि आजी म्हणे मी फलाण्याच्या इथं संघा गेलो आणि थोडीशी घेऊन घेतली. हे बाबांना सांगितलं होतं का? चुकी तुम्ही करता, दोष त्या परमेश्वराला देता आणि दुखी त्या बाबाले करता. बाबांना का म्हणलं की बेटा आपण गरिबाचे लेकरं आहोत, आपली गरिबी खूप लहान आहे आणि आपल्याला येथून उंचीवर नेण्याकरिता आपले वाईट व्यसन सोडायचे आहे. तंबाखू झाला, गुटखा झाला, आणखी काही वाई वाईट व्यसन आहे ते बंद करण्याकरिता बाबांनी हे मार्ग स्वीकार केलेला आहे.
बाबांना असं नाही म्हटलं की तुम्ही कोंबडा नको खा, तुम्ही बकरा नको खा, तुम्ही दारू नको प्या, तुम्ही गांजा नको खा. हे बाबाने काही मना नाही केलं. हे फक्त आपली घरगृहस्थी उंच आणण्याकरिता फक्त आपल्या मनावर परिणाम घ्या. आणि जोपर्यंत आपल्या मनावर परिणाम नाही घेतात तोपर्यंत तुमची घरगृहस्थ उंच येणार नाही. आता तसाच माझा बी होतं, माझा बी एक छोटासा अनुभव आहे. मला बी पुष्कळचे शौक होते. त्या परमात्माच्या मार्गाले मी शिवा देत होतो. लोकांची नाही सांगत, मी केलेली घटना सांगतो. हरण केले जिवंत आहे माझा रिश्तेदार, मी त्या हरण केलेले शिवा देतो. अबे माहीत आहे म्हणून किती परमात्मा आले खरे बोलते, साले अर्धे तर खोटे बोलते म्हणून. आणि हे का ज्ञान सांगतील दुसऱ्याले? त्याच्या घरी हवन राहे आणि त्या हवनामध्ये घरी गांजा पिव आणि त्या हरण केले घरी जाऊ आणि परसाद हे नाव मार गप्पा कर. भगवंताले सैन झाला तरी सैन झाला. आणि जेव्हा कनपटवलं मायावर काडीसारखा वरून गेलतो, टीबीची बिमारी झाली, डॉक्टराजवळ जात जाओ आणि डॉक्टराची मायबीन घेतो, घरी परत सांगतो का म्हणून डॉक्टरचं सिगरेट पेते आणि तो मला म्हणते का गांजा बिडी नको पिऊ.
अरे आतमध्ये या, आतमध्ये या. थोडं समोर समोर सरका.
तर डॉक्टराला मी शिवा देत होतो. आता पहा, शिवा देणं काय गरजेचं होतं का? करणी मी केलं, भरणं मले आहे, आणि त्या डॉक्टराला शिवा देणं चांगल्याचं आहे का? तसासारखे आजचा सेवक आलेला ह्या मार्गाले बदनाम करते, स्वतः दारू पिते आणि कार्यकर्त्याले बदनाम करते. कार्यकर्त्यांना कार्य नाही दिलं तर का म्हणते कार्यबळा माहीत आहे म्हणते तो किती अभिमानी पिऊन गेला म्हणते. मी कार्य घ्या, अरे ठीक झाली बाबा म्हणते, पिऊन घेतलं, पण तुला सांगितलं कोणा पिवाले दादा? मी सांगितलं होतं का? कार्यकर्त्यांना सांगितलं होतं का? तुले जीवन वरतं आणायचा, खा खाली न्यायचं होतं. तर असं काही सेवक आहे आणि त्याच्यामधून मी एक आहो मूर्ख सेवक. मी दारू पितो नाही, त्या मार्गाची बदनामी करतो नाही, तर ह्या मार्गात येतो नाही. मला ठोकर लागली, मी ह्या मार्गात जाहीर झालो. परमेश्वराची कृपा महान आहे, बाबाची शक्ती महान आहे, त्या शक्तीला घेऊन आजही चालतो. आज वीस वर्षाचा जमाना झाला, माझ्या केसाला धक्का लागत नाही, आणि मी कोणाची ऐकत नाही. खर्रा सोडलो, कोंबडा सोडलो.
काही होत नाही, काही होत नाही. परमेश्वराला सर्व सोडलो, गुटखा सोडलो, पुडी सोडलो, खर्रा सोडलं, सर्व सोडलो. फक्त परमेश्वराचे नाव घेतो आणि दोन घास सकाळ संध्याकाळ जेवण करतो आणि आपल्या बाजूवर चुपला झोपला राहतो. माझा परिवार बरा, मी बरा. सेवक भेटला तर भाऊ नमस्कार, नाही तर तू आपल्या घरचा, मी आपल्या घरचा. एवढेच बोलून माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुका भुल्या झाल्या असतील किंवा कोणत्या सेवकाले ठेस लावून बोललो असतील तरी माझे भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करतील, माझे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील. आजचे सेवक बसलेले ते पण मला माफ करतील. एवढीच बोलून तर मी आपली जागा घेतो. सगळ्याला माझ्या नमस्कार.
बाई उभं.